तुम्ही कित्येक वेळा पावभाजी संगे मटकी खाल्ली असेल, पण ही गावाकडची आजीच्या हाताची चुलीवरची एकदम मटकी बनवून मोडेल मटकी जर रस्सा खाल्ली ना, म्हणजे विशेष नाही शब्दांत मी उत्तर सांगू नाही शकत. अशी आजीने छान घरच्या घरी मसाल्यामध्ये व उपलब्ध साहित्यामध्ये मटकी बनवली आहे. परंतु तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितला ना, तुम्ही पण अशीच घरच्या घरी बनवू शकतात, कारण की या भाजीला खूप अशी तरी आणलेली आहे त्यांनी आणि आपली गावाकडची पारंपरिक पद्धतीने आजीने मटकीची भाजी बनवलेली आहे. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिल्यांदा आजीने 2 दिवस अगोदर मटकी भिजत ठेवलेली होती आणि ती पोत्यामध्ये गुंडाळून ठेवलेली होती आणि जवळजवळ आता या मटकीला चांगले मोड आलेले आहे आणि आता ती म्हणजे पहिली स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आणि पुन्हा डबल स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ना त्यांना कुकरमध्ये आता शिजत घालणार आहे. म्हणजे पहिल्यांदा आता चुलीवरती जास्त टाईम नाही, कारण की चुलीवरती त्या बाजरीच्या भाकरी टाकणार आहे आणि त्याच्यानंतर लगेचच आपली गॅसवरती फक्त ती शिजण्यासाठी ठेवणार आहे. मग लगेच दुसऱ्या साईडला ना शिजली का लगेचच चुलीवरती आपली मटकीची भाजी होणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेलं आहे एक तांब्या पाणी आणि सर्व मटकी टाकून घेतली आणि झटपट शिजण्यासाठी ना थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला गॅस पण लवकर जास्त संपू शकत नाही. आपल्याला 2 वस्तूंचा उपयोग करायचा आहे, म्हणजे तेल टाकायचं आहे एक ओगळी किंवा 2 ओगळे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकल्यामुळे काय वर मटकीला चव येते अशी खारी आणि आपल्याला जाळ लावून द्यायचा आहे पूर्ण गॅस आणि कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे आणि भलेही एका शिट्टीमध्ये आपली काय मटकी शिजून होईल, अशी छान अशी मटकी चवीला येणार आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच आजी दुसऱ्या साईडला याची तयारी करताय, म्हणजे कालवणाच्यासाठी म्हणजे काय काय वापरता येईल आणि तेवढी भाजी आपली घट्ट आणि चांगली होईल खाण्यासाठी. आजीने सर्वात पहिल्यांदा आता या हातामध्ये मिरच्या खुडायचं काम चालवलं आहे. या बारीक मिरच्या वाटते पण खूप चिकट आहे. आणि आजींचा हा मसाल्याचा डबा आणि याच्यामध्ये टाकलेला आहे त्यांनी धनं आणि थोडीशी हळद पण टाकायची आणि आपल्या एका साईडला होते खोबरे बारीक करून गेले आजींनी आणि संगचच दुसऱ्या साईडला शेंगदाणे पण भुजून गेले आहे, कारण की यांनी पण खूप छान अशी चव येते, बघू शकता तुम्ही प्लेटमध्ये. त्याच्यानंतर लगेच भाकरी झाल्यानंतर ना चुलीवरती त्यांनी ना कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये जवळजवळ 2.5-3 ओगळ्या तेल टाकायचं आहे. आजींचा हा अनुभव खूप जास्त आहे, कारण की 60 वर्षात एकदम वेगवेगळ्या रेसिपी बनवत असतात. आणि हा आहे मटकी मसाला, तुम्ही बघू शकतात, तुम्हाला भेटू पण शकतो बाजारामध्ये, 10 रुपयाची पुडी असते. हा मटकी मसाला तुम्हाला टाकायचा आहे. आणि जे कुकर होता ना आपला, कुकरमध्ये जी आपण मटकी शिजत घातली होती ना, ती शिजली असेल ना, ते सर्व पाणी आणि मटकी आता आपल्याला डायरेक्ट तेल टाकल्यानंतर सर्व टाकायचे आहे. आणि मसाला टाकल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडला आजीने हे बघा खोबरं, शेंगदाणे, हळद, धनं आणि मिरच्या हे सर्व बारीक करून आणलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून जेणेकरून आपला मसाला कसा एकदम घरचा ताजा ताजा तयार होतो. आणि मटकी मसाल्यामध्येच पण आपल्या कालवणाला म्हणजेच मटकीच्या भाजीला खूप तरी आलेली आहे. पण आजीने लगेचच ना मटकी शिजली होती ना, मग आजीला काय वाटलं गरम पाणी होतं, त्याच्यामुळे त्यांनी लगेचच ती टाकली चुलीवरती आणि त्याच्यामध्ये ताजा मसाला करून आणला होता मिक्सरमध्ये बारीक, ते टाकला आणि चव येते म्हणजे आणि भरपूर अशी खायला पण खूप चव येते या मसाल्यामध्ये. भले तुम्ही मटकी मसाला न टाकला असताना त्याच्या जागी तुम्ही हा मसाला टाकला ना, म्हणजे आता आजी बनवताय बघा, पाणी टाकून ते टाकताय, तरी पण अशी एवढी छान चव येते. म्हणजे चुलीवरची एक वेगळीच प्रकारची गावाकडची ओढ असते. म्हणून मी म्हणत असतो, आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, त्या चुलीवरती तुम्हाला पण म्हणजे शिकवत जाईल कशा भाज्या बनवायच्या. मी त्यांच्यातर्फे सांगत जातो तुम्हाला, म्हणजे ट्रान्सलेशन करत, कारण की आजीं जास्त वेळेस बोलता येत, एवढं फास्ट बोलता येत नाही ना. मग झटपट आपण व्हिडिओ बनवतो आणि तुमच्यासाठी स्पेशल उपलब्ध म्हणजे कमी वेळेमध्ये तुम्हाला व्हिडिओ टाकतो. हे बघा, आणि तुम्ही पण कमीत कमी वेळेमध्ये व्हिडिओ बघून अशा भाज्या बनवू शकतात. आता ही आपल्याला मटकीच्या भाजीमध्ये अजून थोडंसं मीठ टाकायचं, कारण की आता आपण शिजताना पण मीठ टाकलं होतं, पण आजींचं म्हणणं ते मीठ कमी होतं ना, मग त्याच्यामुळं ना आता थोडंसं मीठ पण टाकायचं. पण आजींचं काय म्हणणं आहे, या भाजीमध्ये आता 5 ते 6 जणं जेवणार आहे ना, जेवण करणार आहे ना, त्याच्यामुळं अजून त्यांना पाणी वाढवत होते. आणि चुलीवरची गावाकडची ओढ म्हणजे मटकीची भाजी एक वेगळ्याच प्रकारची असते. आणि भाजीला चांगले उकळून द्यायचं आहे आपल्याला 5 ते 10 मिनटं शिजवून द्यायचे आहे आपल्याला मटकी संगच. आता मटकीमध्ये आजी टाकत आहे अंदाजेच मीठ, तुम्ही पण घ्या, 1.5 किंवा 1 चमचा मीठ टाकलं आहे. आणि भाजी आपली शिजून द्यायची आहे 5 ते 10 मिनटं. आणि शिजल्यानंतर खाली घेतलेले आहे आजीने. आणि तुम्ही डायरेक्ट बघू शकतात आपल्या मटकीच्या भाजीला मोड येईल, किती छान अशी तर्री आलेली आहे आणि चवीला पण खूपच छान लागणार आहे. म्हणजे विशेष नाही, शब्दांत उत्तर मी सांगू शकत नाही. म्हणून म्हणत असतो, आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा भेटेल भाज्या बनवण्यासाठी. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.